काय नेमकं सांगाल? आज मोर्चा निघतोय, मोर्चा निघतोय आज काय सांगाल आपण? पडळकरांच्या विरोधात मोर्चा निघतोय, काय भावना आहेत आपली?
राज्यातला सुसंस्कृतपणा आज आपल्याला कुठेतरी लोप पावत चाललेला दिसत आहे. या महायुतीतल्या प्रमुखांना माझी विनंती आहे की आता तरी शहाणे व्हा आणि सुसंस्कृतपणा टिकवण्याचा प्रयत्न करा.
दादा, आज मोर्चा निघतोय, काय भावना आहेत आपली?
इथं असणाऱ्या सामान्य लोकांनी, कार्यकर्त्यांनी मिळून हा मोर्चा इथं काढलेला आहे. महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर आतापर्यंत राजकारणाची पातळी ही एवढ्या खालच्या लेवलला गेली नव्हती. सुसंस्कृत प्रकारचं राजकारण हे महाराष्ट्राला अख्ख्या देशाला दिलेलं आहे. पण दुर्दैवाने दोन हजार चौदा पासून आतापर्यंत आपण बघितलं तर काही मोठे भाजपचे नेते जसं देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या आसपास बहुजन समाजाचे छोटे आमदार नेते ते ठेवतात आणि मग ते काय करतात तर ते खालच्या लेवलला जाऊन, खालच्या पातळीला जाऊन मोठ्या नेत्यांबद्दल ते बोलत असतात. आणि दुर्दैव असं की त्यांचे कान हे नेता म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब असतील ना ते इतर नेते हे कधी तिथं पकडताना आपण बघत नाही. त्यामुळे अप्रत्यक्षपणे अशा वक्तव्याला पाठिंबा या मोठ्या भाजपच्या नेत्यांना आहे असं आम्हाला वाटतं.
दादा, पण नेमकं काय माग ह्यातलं मागणी काय असणार पण तुमची एकंदरीत पूर्ण?
महाराष्ट्राच्या तमाम जनतेची मागणी एवढीच आहे की आज मुद्द्याचं बोललं गेलं पाहिजे. पण इथं आपण बघितलं तर मुद्दे राहिले बाजूला, शेतकऱ्यांचे विषय राहिले बाजूला, नोकऱ्या राहिल्या बाजूला, महिला सुरक्षता राहिली बाजूला, पण एका मोठ्या नेत्यावर खालच्या लेवलला जाऊन वक्तव्य करून फक्त बातमी व्हावी नाहीतर त्यांच्या मोठ्या नेत्यांना बरं वाटावं अशा प्रकारचं राजकारण जे चालू आहे त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. त्यामुळे आम्हाला इथं असणाऱ्या जनतेला सगळ्यांची मागणी आहे की सुसंस्कृत राजकारण हे आपल्या महाराष्ट्राकडे जे होतं ते तसंच राहावं आणि मुद्द्यावर आणि लोकांवर, लोकांसाठी तुम्ही काय आणणार आहात याच्यावर जास्त चर्चा होणं महत्त्वाचं आहे.
आपण पाहिलं तर आज सांगलीमध्ये गोपीचंद पडळकर यांच्या विरोधामध्ये शरद चंद्र पवार गुट यांच्या जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांचा एक मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे आणि ह्या मोर्चाचं नेतृत्व आता सांगलीच्या वेगवेगळ्या भागातून हा हा मोर्चा निघालेला आपल्याला पाहायला मिळतोय. दीपक सूर्यवंशी, Mumbai Tak.